छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपल्या शिवछत्रपतींचा जन्म कुठे झाला असं जर विचारलं तर मला माहीत नाही म्हणणारा असा एकही जण महाराष्ट्रात सापडणार नाही. शिवनेरी किल्ला, पुणे जिल्ह्यातला जुन्नर तालुका. या शिवनेरी किल्ल्यामुळं या जुन्नरला ऐतिहासिक महत्त्व आहे आणि अर्थातच उशिरा का होईना पण महाराष्ट्र सरकारने साधारणतः जानेवारी महिन्यात 9 जानेवारी 2018 या दिवशी जुन्नरला एक टुरिझम तालुका म्हणून डिक्लेअर केलं. म्हणजे या पर्यटनाच्या नकाशावरती जुन्नरचं महत्त्व या शिवनेरी किल्ल्यामुळं अधोरेखित झालं. त्यानंतर मग जुन्नरमध्ये बिबटे खूप दिसतात वगैरे वगैरे अशी पण ती प्रसिद्धी या जुन्नरच्या बाबतीत सगळ्यांच्या कानापर्यंत पोहोचलेली आहे. म्हणजेच जुन्नर हा तालुका तसा पाहिला तर एक प्रसिद्ध तालुका आहे असंच मी तरी मानतो. आणि त्यामुळंच जे काही ऐकलं जुन्नरमध्ये, जे घडलं ते ऐकल्यानंतर मन खिन्न झालं. ज्या ठिकाणी आपल्या या शिवछत्रपतींचा जन्म झाला अशा त्यांच्या या पावनभूमीमध्ये, पवित्र भूमीमध्ये, अर्थात आता तो काळ राहिला नाही आहे, वस्ती अफाट वाढलेली आहे, लोकसंख्या अफाट वाढलेली आहे. शिवछत्रपतींसारखा राजा पुन्हा होणे नाही, आता तर कोणीच नाही. या सगळ्या गोष्टींचा परिणाम जो व्हायचा तोच होतोय. गोहत्या बंदी असताना सुद्धा या जुन्नर तालुक्यामध्ये पोलिसांना काही टीप मिळाली, अमुक अमुक वस्ती आणि गोवंशाची हत्या तिथे जोरात सुरू असते, म्हणून छापेमारी झाली. कालपासनं तुम्ही आम्ही या पुण्यामध्ये ऐकतोय, कोंढव्यामध्ये छापेमारी, आणि साधीसुधी नाही आहे. ATSला मिळालेल्या गुप्त बातमीवरनं अँटी टेरॉरिस्ट स्क्वॉड ATS आणि पोलिसांची संयुक्त मोहीम आपण ऐकतोय, पाहतोय तुम्ही आम्ही. गेले 18-20 तास ही छापेमारी सुरू आहे आणि 15-20 लोकांना ताब्यात घेतलं वगैरे इथपर्यंत बातमी आहे, चौकशी चालू आहे. म्हणजे अतिरेकीसुद्धा आपल्या या कोंढव्यापर्यंत येऊन त्यांचं प्लॅनिंग काय असतं काय नाही हे सगळं शिजत असतं. आणि या जुन्नरसारख्या ठिकाणी तसं पाहिलं तर हे तालुक्याचं ठिकाण, तसं पाहिलं तर छोटं, लोकसंख्या कमी असलेलं ठिकाण. अशा ठिकाणी ज्या ठिकाणी मुस्लिम वस्ती आहे, चारी बाजूंनी पत्रे असलेल्या काही खोल्या, काही परमनंट स्ट्रक्चर, काही चांगली घरं, अशी संमिश्र वस्ती असलेल्या ठिकाणी पोलिसांना टीप मिळाल्याच्या अनुसार त्यांनी रेड टाकली, छापा मारला. तेव्हा त्यांना एका चारी बाजूंनी पत्रे लावलेल्या खोलीमध्ये नुकतंच कापलेलं गोमांस आढळून आलं. आता जे काही आढळलंय ते किलोमध्ये जर मोजायचं झालं तर 2 ते 3 घरांमध्ये असा प्रकार त्यांना आढळला. तिथे गोवंश कापली गेली आहेत आणि ते मांस तिथं वाटप करण्यासाठी कुठेतरी त्यांचं जे काही ठरलेली ठिकाणं असतात त्या ठिकाणी जाण्यासाठी त्याचे वेगळे वेगळे भाग करून ठेवलेले आढळून आले. अक्षरशः त्या रूममध्ये रक्ताचा सडा आहे नुसता. पोलिसांची कारवाई होताना बरेच लोक आले, ज्याला विचारलं हे घर तुझं आहे का वगैरे, तर त्या व्यक्तीला इतर मुस्लिम लोकांनी तू क्यों खड़ा है यहाँ, तू क्या जवाब दे रहा है, जा ना तू गाडी भर, तू जा तेरे घर पे, असा काही देखावा निर्माण करून, असा काही गोंधळ करून त्याला तिथनं बाजूला सारणं, हे जे काही दृश्य दिसलं त्याच्यावरून हे काम एकट्या दुकट्याचं नाही हे सुद्धा लक्षात येतं. अर्थात इतकं मोठं जनावर कापायचं म्हणलं की ते आणतानासुद्धा 100 लोकांना कळणार आहे, कापल्यावर सुद्धा 100 लोकांना कळणार आहे. ते जनावर जेव्हा तो वार होतो तेव्हा ते ओरडतंच. त्यामुळं नंतर असं समजलं की सगळं गोमांस जप्त केलं. जुन्नर महानगरपालिकेच्या गाड्या आल्या, आरोग्य विभागाच्या गाड्या आल्या, कचरा वाहून नेणाऱ्या गाड्या आल्या. त्यातून ते महत्प्रयासाने इतकं धूळच्या धूळ सगळं 2000 किलो तुकड्या तुकड्यांमध्ये विभागलेलं हे गोमांस या आपल्या सगळ्या प्रशासनाच्या पोलिसांनी, बजरंग दलाच्या काही लोकांना ही गोष्ट कळली होती, त्यांचे काही हेल्पिंग हँड्स आले. आता असं काही आहे का हो, तुम्ही आम्ही सगळे हिंदू आहोत, ही फक्त काही त्या बजरंग दलाच्या एकट्याची जबाबदारी आहे का?
कुठे गोमांस विकलं जातं, कुठे गोवंश कापला जातो, प्रत्येक नागरिकाचं थोडंसं बारीक लक्ष असणं गरजेचं आहे. जसा त्या एका व्यक्तीला पोलिसांचा तिथे विचारपूस सुरू झाल्या झाल्या 4-5 लोक येऊन त्याला बाजूला घेऊन गेले, कशा पद्धतीने त्यांची एकी ताबडतोब दिसून येते, त्या पद्धतीने आपल्याकडं फक्त बजरंग दल लढतंय ना, हां लढू द्या, मला काय देणं घेणं आहे, ह्या प्रवृत्तीने बाकीचे हिंदू लोक का बरं लांब राहतात? त्यांच्यामध्ये असं धारिष्ट्य का होत नाही की त्या लोकांमध्येच धारिष्ट्य झालं नाही पाहिजे, कोणता गोवंशाचं जनावर आणून कुठल्या तरी वस्तीत कापण्याचं धारिष्ट्य नाही झालं पाहिजे, अशी दहशत आपण लोक त्यांना का निर्माण करू शकत नाही? कायदा अस्तित्वात असतानासुद्धा या घटना घडतात, याची मोठा शोकांतिका वाटते. असं वाटतं की मग ते योगीराज जे चालू आहे, ज्या ज्या ठिकाणी अवैध बांधकाम आहेत आणि इल्लीगल धंद्यामध्ये काही लोक सापडतात त्या त्या ठिकाणी बुलडोजर जातोच आहे. आता तो बुलडोजरसुद्धा लोकांना डोळ्यात खुपतो. अरे कोणाचं लीगल घर तोडतायत का योगी? करू शकेल का प्रशासन लीगल घरावर कोणी बुलडोजर फिरवू शकेल का? प्रशासनाला सुद्धा नियमांची चौकट असते, हुकुमशाही नाही आहे इथे. पूर्वीची काही अगदी मुघलांचं राज्य नाही आहे, मनात येईल ते घर तोडलं, मनात येईल ते मंदिर तोडलं, असं नाही होऊ शकत सध्या. त्यामुळे जे झालं त्याच्याने डोळ्यात अक्षरशः पाणी आलं, खिन्न झालं. बजरंग दलाच्या प्रत्येक कार्यकर्त्यास कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलचा कडक सॅल्यूट, कारण त्यांच्या या सतर्कतेमुळं आता जी कापली गेली 2-3 जनावरं कापली गेली आणि 4 ते 5 जनावरं वाचवता आली, जी दुसऱ्या पत्र्यांच्या खोल्यांमध्ये बांधून ठेवली होती. आज ना उद्या ती कापली जाणारच होती. त्या जनावरांचं पण नशीब खूपच बलवत्तर म्हणायचं. ते 5 गोवंश व्यवस्थित पोलिसांनी आणि बजरंग दलाच्या त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून व्यवस्थित एक प्रशासनाकडनं ट्रक मागवला, त्या ट्रकमध्ये व्यवस्थित त्यांना चढवलं गेलं आणि ते 5 जीव वाचवले. त्याबद्दलसुद्धा मी या सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि पोलीस प्रशासनाचं लाख लाख अभिनंदन करतो. ही पुण्याई नक्कीच त्यांच्या कुठेतरी मोजली जाईल. जो काय गोवंश वाचला ही पुण्याई आहे. पण हे या एका जुन्नरसारख्या छोट्या गावामध्ये, छोट्याशा मुस्लिम वस्तीमध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणात बीफ सापडत असेल 2000 किलोच्या वर, आणि अशी 5 जनावरं जर तिथनं वाचून आपण बाहेर काढू शकत असू, तर असे असलेले मोहल्ले गावागावांमधनं किती आहेत आणि हा बीफचा सप्लाय कोण करतं, कुठल्या ठिकाणी करतं, कोणकोणत्या हॉटेलला पण जातं मिक्स करण्यासाठी, याचा पण छडा लागला पाहिजे. तो का लागत नाही, ही मोठी शोकांतिका वाटते.
आता कोणत्याही गोष्टी जर बजरंग दलाला समजतात, म्हणजेच बजरंग दलाचे कार्यकर्ते हे आमच्या तुमच्यासारखे सामान्य नागरिक आहेत, त्यांना जर इतक्या चांगल्या टिप्स मिळत असतील, समजत असेल, तर पोलिसांच्या गुप्तहेर खात्याला तर अनंत माहिती, सगळी इत्यंभूत माहिती असते. मग तरीसुद्धा हे व्यवहार का चालतात, का चालू आहेत, हा प्रश्न एक सामान्य नागरिक म्हणून माझ्या मनात नक्कीच उत्पन्न होतोय. गोहत्या बंदी ही कायदा जर अंमलातच असेल, त्याचा अंमल सुरू असेल महाराष्ट्रात, तर तो फक्त कागदावर कायदा राहून उपयोग नाही. त्या त्या वेळेस योगी राज थोडंसं महाराष्ट्र शासनाने सुद्धा सुरू केलं पाहिजे. कारण जे काही चालली आहे अनागोंदी ती केवळ सेक्युलरिझम या एका शब्दामुळं चालू आहे, हे सुद्धा एक थोडासा शिक्षित म्हणून मी वक्तव्य करू शकतो. आपले सुद्धा काही लोक नाही भाईचारा पाळा, अरे मग तुम्ही ज्याला गोमाता म्हणता त्यांना त्या वस्तीत नेऊन कापतायत, त्यांच्याशी तुम्ही भाईचारा अजून ठेवा म्हणता, ठेवूयात. मग त्यांनी भाईचारा पाळून, अरे हे आपले हिंदू भाऊ आहेत, त्यांना गोमाता मानतात, त्याला माता मानतात, त्यांना आपण कापू नये असं तुम्हाला म्हणणारे मंडळी किती भेटले या सेक्युलर लोकांना? मी खडा सवाल करतो, प्रश्न करतोय त्यांना. मी वारंवार हा प्रश्न केलेला आहे मी अनेक वेळा माझ्या व्हिडिओंमधनं. खूप मोठा पुळका घेऊन बोलणारी काही मंडळी पण भेटतात, पण अशा वेळेस त्यांचा पुळका मी तर घेणार नाही, जो घेईल त्याचा निषेध व्यक्त करायला पण मी घाबरणार नाही. जे अफाट चुकीचं चाललंय त्याला कुठेतरी अटकाव आणला पाहिजे. प्रशासनाची कारवाई चालू होती बजरंग दलाच्या इंटिमेशनप्रमाणे, पण त्या कारवाईमध्ये सुद्धा पाहताना कुठेतरी वेगळा प्रकार दिसत होता मला, जो कमी कॅटेगरीच्या, कमी सेक्शन, कमी शिक्षा असलेल्या गुन्ह्यामध्ये जो उत्साह ही खाकी वर्दी दाखवते तसा उत्साह या सिरियस गुन्ह्यामध्ये ट्रॅप करताना दिसत नव्हता. हे पण दृश्य खटकतं. मग नुसतं काय बजरंग दलाने काय मग कायदा हातात घ्यायचा का? ठेका घेतलाय का त्यांनी सगळ्या हिंदू धर्मियांचा? बाकीच्या कोणाच्या हृदयाला यातना होत नाही आहेत का? एक दोन पोलीस लोक खूप मोठं त्यांना क्रॉस करत होते त्या लोकांना, पण म्हणावा तेवढा जरब ज्याला म्हणतो, म्हणावा तेवढी वचक ज्याला म्हणतो वर्दीची, ती या छापेमारीमध्ये दिसून नाही आली. ही सुद्धा एक शोकांतिका व्यक्त केल्याशिवाय राहवत नाही आहे.
अर्थात याच्यामागं त्यांना असलेले काही गुप्त संदेश, त्यांना असलेल्या काही इन्स्ट्रक्शन्स, त्यांना जी काही म्हणजे त्यांच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं असतं की सामाजिक सलोखा बिघडू नये, त्या त्या मोहल्ल्यातलं वातावरण बिघडून काही दंगल निर्माण होण्याचा प्रश्न निर्माण होऊ नये, याच काळजीने ती रेड घातली जावी, अशा पद्धतीचे काही इशारे पण असू शकतात, नाही असं नाही आहे. पण मग हा प्रकार थोडासा घाबरटपणाचा प्रकार वाटतो ना सामान्य माणसाच्या, त्या अँगलनी मी विचार करतोय. आणि हे असं वाटलंच नाही पाहिजे, अशी या कायद्याची दहशत कधी निर्माण होणार, तो सुदिन आपल्या नशिबात आहे की नाही. आता हा गोवंश त्यांना मिळतो. कधीकधी हा रस्त्यात उभे राहिलेला गोवंशसुद्धा कळत न कळत जणू काही आम्ही कोंडवाड्याची माणसं आहोत, गोशाळेची माणसं आहोत, तिकडे घेऊन चाललो असा देखावा करतसुद्धा चोरून पण नेली जातात. काही भयकवून बरोबर त्यांनी त्यांच्या वस्तीपर्यंत घेऊन जातात. त्या मूक जनावराला भूक लागली असेल तर हिरवा चारा जर त्याला समोर दाखवला तर त्या आशेने ते त्या चाऱ्याच्या मागं मागं जाऊ शकतं. साधी गोष्ट आहे हो. माणसासारखा माणूस ज्याला बोलण्याची कला दिलेली आहे, बुद्धी दिली आहे, वेदना दिली आहे, संवेदना दिली आहे, त्याला सर्व भावना दिल्यात, तो माणसासारखा माणूस स्वतःची भूक लागल्यानंतर ती भूक मिटत नसेल तर तो चोरी करतो. एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन बिस्किटाचे पुडे चोरेल, पाव चोरेल. त्याची भूक त्याला ते करण्यासाठी उद्युक्त करते. मग मूक जनावर काय करणार ते? अशा पद्धतीने. आणि दुसऱ्या आपले काही लोक ज्यांना ते गाय बैल हे सांभाळणं जिकिरीचं होऊन जातं, स्वतःचंच पोट भरण्यासारखं काही घरामध्ये काही नसतं, अशा वेळेस ते लोक अशा लोकांना खूप कमी किमतीमध्ये पण गुरं विकतात. हे विकणंसुद्धा बंद झालं पाहिजे. हे विकण्यावर बंदी आणली पाहिजे. जसं कॅरीबॅगच्या वापरावर बंदी आणताना आपण मॅन्युफॅक्चरिंग युनिट बंद करतो, त्याच पद्धतीने जर ह्याचा बाजारच बंद करता आला तर मला असं वाटतं की अनेक जीव हे मूकप्राणी वाचतील. ठीक आहे, गोशाळांची संख्या वाढेल, सरकारी नियम बदला ना. नको तिथं जी गळती चालली आहे सरकारी तिजोरीची ती थांबवून थोडे या मुक्या जनावरांसाठी काहीतरी बजेटरी प्रोव्हिजन्स करा. आता असं जेव्हा काही आपण बोलतो, सुचवतो, तेव्हा न कळत मला पशुखाद्य घोटाळा बिहार हे आठवतं. कारण आपली ना संस्कृती आणि आपली लोकसंख्या आणि आपली तरबेज डोकी अशी आहेत ना, कुठे करप्शन करतील काही सांगता येत नाही. त्यामुळं तसं पाहिलं तर हे मूक जनावरही वाचवण्यासाठी काहीतरी कडक गोष्टींचा अंमल पूर्ण राज्यभर झाला पाहिजे, देशभर झाला पाहिजे, असंच मी म्हणतो.
तो रक्ताचा सडा, त्या पत्र्याच्या खोल्या, हे सगळं दृश्य बघून हे दृश्य कधीही मनात येऊ शकतं अशा पद्धतीचं ते दृश्य आहे. आणि मग त्याचे ते 4-5 असे गठ्ठे इकडे तिकडे त्या रूममध्ये ठेवलेले कापून जवळपास 2-2.5 हजार किलोचं ते मांस. नक्कीच ही जर रेड पडली नसती तर ते नक्की कुठे ना कुठे ते विकण्यासाठी गेलं असतं. कदाचित काही मुस्लिम वस्तीतल्या लोकांसाठी ते बीफ मार्केटमध्ये गेलं असतं किंवा कदाचित चोरी छुपे काही हॉटेललासुद्धा बीफचा सप्लाय होत असतो. हे अगदी प्रत्येक नागरिकाला पण माहिती झालेलं आहे आजकाल. कारण ॲज कम्पेअर्ड टू दुसरं जे काही मांस आहे, बकरे म्हणा, मेंढी म्हणा, जे खायला अलाउड केलेलं आहे सरकारनीच, कायद्यानीच, त्या मांसाला भाव जास्त असल्याने ते काही लोकांना विकणं, विकत घेऊन त्याच्या प्लेट्स बनवणं हॉटेलमध्ये आणि त्या विकणं, ह्याच्यामधनं जो काही प्रॉफिट मिळतो त्याच्यामध्ये हे बीफ जेव्हा मिक्स करतात त्याचा रेट थोडा कमी असल्याने ही प्रवृत्तीसुद्धा जास्त वाढीस लागलेली आहे. बाहेर खाणाऱ्यांना काय फक्त मांस मिळालं, कशाचं मांस आहे कोणी विचार करायला नाही तयार. 4 पेग दारू ढोसल्यानंतर काय खातो याची शुद्ध असण्याची काही शक्यता नाहीच आहे. याही गोष्टी घडत आहेत. या सगळ्या गोष्टींमुळं याला काहीतरी कुठेतरी छुपं मार्केट आहे आणि यातनं 4 पैसे मिळतात, हे जेव्हा त्या नोकरीधंदा नसलेल्या अशा या अशिक्षित त्या समाजातल्या मुलांना जेव्हा समजतं तेव्हा कोणीही तयार होतं. एक जनावर सोलून देण्याचे 100 रुपये मिळतात, चलो यार एक दो मार देंगे, 200 रुपये कमाएंगे रोज, अशा प्रवृत्तीची मुलं त्यांना काही मिळायला कमतरता नाही आहे. या सगळ्या गोष्टींचा नीट सारासार विचार केला पाहिजे. हे असं धंदे करणारे मग ते लोकल मुस्लिम आहेत का बांगलादेशमधनं आलेले आहेत याचीसुद्धा काहीतरी तहकीकात होऊन कायमचा एकदा बंदोबस्त केला पाहिजे. अशा ज्या काही वस्ती आहेत त्या इल्लीगल जमिनीवर आहेत का, चारी बाजूनी पत्रे मारलेत, काही लोकांची वस्ती वाढली आहे, वोटर्स वाढलेत, याचीसुद्धा काहीतरी शहानिशा लावली पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा जर आपण व्यवस्थितरित्या कायद्याच्या चौकटीत बसून सोक्षमोक्ष लावू लागलो तर मला नाही वाटत की फार मोठं अवघड काम आहे हे. प्रशासनाकडे सगळे अधिकार आहेत, मॅनपॉवर आहे, कायद्याची चौकट आहे, <laughs> बुलडोझर आहेत, सगळ्या गोष्टी असतात. फक्त त्याचा योग्य त्या कायद्याच्या चौकटीत बसून वापर करणारा खमक्या अधिकारी आणि त्याला सपोर्ट करणारे खमके राजकारणी लागतात. अधिकारी खूप डेअरिंग करायला तयार आहेत हो. जे काय कायदे दिलेत त्यांना, जी काय वर्दी दिली आहे त्याचा वापर करण्यास ते तयार आहेत. पण मागनं जर तुम्ही वर्दी ओढत असाल, त्यांना जर चिमटे घेत असाल, तो पुढं चालल्यानंतर त्याला मागं खेचत असाल, एखादं चांगलं कार्य केल्यावर पण त्याला जर तुम्ही गडचिरोली दाखवत असाल, गोंदिया दाखवत असाल, तर कोण हो, कुठला प्रामाणिक माणूस स्वतःच्या कुटुंबाची वाताहत करून स्वतःच्या पायावर धोंडा मारून घ्यायला कुठला अधिकारी तयार होईल, कोणता वर्दीवाला तयार होईल? त्यांच्यासुद्धा मानसिकतेचा जरा नीट विचार करता आला पाहिजे.
राजकारणी या लोकांना हवं तेव्हा हवं तसं वापरून घेतात. या अधिकारांमध्ये सुद्धा जर आपल्याला काही घटनेत बदल करून जर करता आलं तर मात्र फारच मजा येईल असं मला वाटतं. पुन्हा एकदा बजरंग दलाने अतिशय स्पृहणीय असं हे काम केलेलं आहे. जुन्नर या तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यातल्या शिवनेरी किल्ला, जिथं आपल्या शिवछत्रपतींचा जन्म झाला त्या जुन्नरला अशी घटना घडते याचंच खरं पाहिलं तर वाईट वाटतं. आणि नकळत जेव्हा त्या पुतळ्याकडं आपण पाहतो तेव्हा त्या महाराजांच्या डोळ्यातसुद्धा आसवं दिसतात, कारण आज त्यांच्याच या महाराष्ट्रात अशा पद्धतीचं काम, इल्लीगल काम सुरू आहे. हे पाहून कोणता राजा दुःखी होणार नाही हो. आपण त्या राजाला गेल्यानंतरसुद्धा त्रास देतोय अशाच माझ्या तर भावना आहेत. शिवछत्रपतींचा महाराष्ट्र जितक्या अभिमानाने आपण म्हणतो तशाच अभिमानाच्या गोष्टीच फक्त या राज्यात घडल्या पाहिजेत. अशी मान खाली घालाव्या लागणाऱ्या घटना या ज्या ज्या ठिकाणी घडतात त्या घटनेचा जाहीर निषेध मी करतो, त्या त्या लोकांचा मी जाहीर निषेध करतो, भले ते कोणी का असेनात. पुन्हा एकदा बजरंग दलाच्या हाताशी हात मिळवत खांद्याला खांदा लावून तुम्ही आम्ही सगळ्यांनी नागरिकांनी आपण सुद्धा बजरंग दलाचीच माणसं आहोत अशा पद्धतीने जागरूकतेने जर आपण राहायला लागलो तर आपण असे अनेक मूकप्राणी रोज वाचवू शकतो, हे सुद्धा मला सांगावंसं वाटतंय. बजरंग दलाला पुन्हा एकदा खूप खूप मी अभिनंदन करतो आणि पुन्हा पुन्हा मी जुन्नरमध्ये असं घडतंय, कुठेही घडलं तरी खेद व्यक्त करणारच आहे मी, त्यातल्या त्यात या जुन्नरमध्ये असं घडलंय याचं मात्र मला प्रचंड वाईट वाटलंय आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवतोय. जे काही प्रशासनाने ॲक्शन घेतली त्याबद्दल प्रशासनाचंही मी अभिनंदन करतो. ज्या ज्या लोकांनी ते गोमांस उचलून योग्य त्या ठिकाणी तपासणीसाठी नेण्यासाठी मदत केली, आरोग्य खात्याचं, जुन्नरच्या त्या गाडीच्या ड्रायव्हर लोकांचं, त्या गाडी पाठवणाऱ्या अधिकाऱ्यांचं, प्रत्येक त्या घटकाचं पण मी अभिनंदन करतो. जे काही तुम्ही केलं ते सिस्टमॅटिकरित्या केली आहे, ती रेड चांगली झालेली आहे. परंतु ह्या छापेमारीचा वचक त्या वस्तीत असा बसला पाहिजे, त्या पूर्ण पंचक्रोशीत पुन्हा कोणी गोमांस विक्री करणं, गोवंश कापणं याच्यासाठी कोणाचंही धारिष्ट्य झालं नाही पाहिजे. अशी जरब बसून योग्य त्या माणसांवर योग्य ती कडक कारवाई व्हावी यासुद्धा मी एक नागरिक म्हणून सदिच्छा व्यक्त करतोय. प्रशासनाला मी कायद्याच्या चौकटीत राहून योग्य तो न्याय देण्याचे धारिष्ट्य मिळावं यासाठी पण शुभेच्छा अर्पित करतो. कुणालाही जर अशा प्रसंगानंतर तुम्ही जर काही लिबरल व्ह्यू घेतला तर प्रशासन कमजोर आहे हा संदेश जातो आणि मग ही निर्ढावलेली माणसं ही थांबायचं नाव घेत नाहीत. म्हणजेच आपण जय गोमाता म्हणून सुद्धा आपल्या हातात अधिकार असताना सुद्धा आपण ते अधिकार वापरत नाही. हे शल्य घेऊन जर रोज तुम्हाला झोप येणार असेल तर त्या अधिकाऱ्यांनी गप्प बसायला माझी काही ना नाही आहे.
पण अंतर्मन तुम्हाला कधीही माफ करणार नाही हे सुद्धा मी सूचित करतो. त्यामुळं आपल्या अंतर्मनास स्मरून या जे काही घडले त्याच्यामध्ये मोठी कारवाई झाली पाहिजे आणि त्या कारवाईला योग्यरित्या वार्ताहरांनी, प्रत्येक न्यूजपेपरनी व्यवस्थित पब्लिसिटी दिली पाहिजे. ती देणं गरजेचं आहे, कारण त्याच्याशिवाय लोकांपर्यंत संदेश पोहोचत नाही. पुन्हा एकदा जुन्नरमध्ये असं घडायला नको होतं, हाच मला खेद व्यक्त करायचा आहे. पुन्हा एकदा शिवछत्रपतींच्या आठवणींना खूप खूप मनपूर्वक मी करोडो नमन करतो आणि छत्रपती महाराजच अशा या इल्लीगल धंद्यामध्ये जी काही लोकं आहेत त्यांना सद्बुद्धी देवो, तो विधाता त्यांना सद्बुद्धी देवो. I love Mohammed जे म्हणतात त्यांचा मोहम्मद त्यांना सद्बुद्धी देवो, याही सदिच्छा मी व्यक्त करतो. आणि अशा घटना आपल्या या राज्यात, आपल्या या देशात कधीही कुठेही घडू नयेत असं काहीतरी कडक कायदा निर्माण व्हावा या देखील सदिच्छा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात मित्रांनो अशाच काही विषयांसह. कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनल पाहत राहा, ऐकत राहा. अनंत गोष्टींचा खजिना असलेला हा एकमेव यूट्यूब चॅनल.